अपघाताची एक अतिशय विचित्र घटना समोर आली आहे. अयोध्येतील इनायतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रायबरेली महामार्गावर एक अपघात झाला. या अपघातात नीलगायीने धडक दिल्यानं दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना रसूलपूर मिठेगाव गावात असलेल्या टोल नाक्यावर घडली. ही घटना टोल प्लाझावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात रस्ता ओलांडणाऱ्या नीलगायीने धडक दिल्यानं अठ्ठावीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमावावा लागलाय. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला होता. धडक दिल्यानंतर गायीचे शिंग तरुणाच्या छातीत शिरलं. विजय पाठक गावातील सुरेंद्रनाथ पांडे यांचा मुलगा मुकेश पांडे अशी मृताची ओळख पटली आहे. मुकेश इनायतनगर बाजारपेठेत जात असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिठे गावाजवळ रस्ता ओलांडणारी एक नीलगाय दुचाकीस्वाराला जाऊन धडकली आणि अनेक मीटर दूर फेकली गेली. ही भीषण टक्कर जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मुकेश आणि नीलगाय या दोघांचाही मृत्यू झाला. स्थानिक नागरिक आणि रस्त्यावरून जाणाऱ्यांनी जखमी दुचाकीस्वाराला तातडीने रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र मुकेशचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. गावकऱ्यांनी सांगितलं की मुकेशच्या लग्नाला जवळपास पाच वर्ष झाली असून त्याला पिहू नावाची चार वर्षाची मुलगी आहे. व्हिडिओमध्ये दिसतं की दुचाकीस्वार रस्त्याने आपली दुचाकीस्वार चाललाय. इतक्यात एक गाई वेगात रस्ता पार करू लागली. वेगात आलेल्या गायीने मुकेशच्या दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत मुकेशच्या छातीमध्ये गायीचं शिंग शिरलं. याशिवाय तो जोरात रस्त्यावर पडला. त्यात गंभीर जखमी झालेल्या मुकेशचा मृत्यू झालाय.